bhauncha dhakkyavarti Vaibhav चव्हाणची घेतली रितेश सरांनी जबरदस्त शाळा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागील आठवड्यामध्ये vaibhav chavan घरामध्ये ज्या प्रकारे वागलाय त्यावरून रितेश सरांनी त्याची चांगलीच शाळा घेतलेली आहे. तर काय बोलले रितेश सर वैभवला हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. vaibhav चव्हाणला ओरडताना रितेश सर त्याला असं म्हणाले की एकतर आधीच तुम्ही प्रेक्षकांच्या मनातून खरखरून उतरला आहात आणि या वीकमध्ये पण अजूनच तुम्ही प्रेक्षकांच्या मनातून उतरून गेलात. तुम्ही टास्क दरम्यान टीम बीसाठी जे शब्द वापरले ते पूर्णपणे चुकीचे होते. तुम्ही असे शब्द वापरले की तुमच्या सगळ्यांची मस्ती जिरवणार, तुमचा माज उतरवणार. तुम्ही एवढं सगळं बोलून पण समोरून तुम्हाला कोणीच काही बोलत नाही आणि मी पण आता तुम्हाला काही बोलणार नाही, कारण तुमची मस्ती आणि माज हे प्रेक्षकच जिरवणार आहेत. आणि आर्यासाठी देखील तुम्ही जे शब्द वापरले फाटक्या तोंडाची वगैरे, हे शब्द अजिबात बरोबर नव्हते. मुलींसाठी असे शब्द बोलणं लाज वाटत नाही का तुम्हाला? अशा कठोर शब्दात रितेश सरांनी वैभवची चांगलीच शाळा घेतलेली असून वैभवची बोलती पूर्णपणे बंद करून टाकली. दरम्यान प्रेक्षकांच्या मनातून vaibhav chavan खरोखरच खूप उतरला असून तो या आठवड्यात नॉमिनेट असल्यामुळे प्रेक्षक त्याला बाहेर पडण्याची वाट पाहत असून त्याला बाहेर काढा अशी मागणी देखील करत आहेत. तर मित्रांनो, तुमच्या या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच भाऊंच्या धक्क्याच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.